नमस्कार मित्रांनो, Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. तर आतापर्यंत आपण अनेक कलाकारांच्या मुलाबद्दल तसेच मुलीबद्दल माहिती पाहिली आहे. आज आपण या व्हिडिओमधून अलका कुबल यांच्या मुलीबद्दल माहिती पाहणार आहोत. अलका कुबल यांना दोन मुली आहेत, तर ईशानी तर दुसरी कस्तुरी आहे. तर माहेरची साडी सिनेमा म्हटलं की अलका कुबल डोळ्यासमोर येत असतात. या सिनेमाने यांना ओळख निर्माण करून दिली आहे. आजही अलका कुबल इंडस्ट्रीत सक्रिय आहेत. तर अलका कुबल यांनी 1992 साली सिनेमॅटोग्राफर समीर आठवले यांच्यासोबत लग्नगाठ बांधली आहे. समीर आठवले यांनी हिंदी मराठी सिनेमासाठी काम केले आहे. या दोघांना दोन मुली आहेत. आई वडील सिने इंडस्ट्रीत असताना दोन्ही मुलींची मात्र करिअरची वेगळीच वाट धरली आहे. ईशानी आठवले ही त्यांची मोठी मुलगी असून ती पायलट आहे. 2015मध्येच तिला वैमानिकांचं लाईफ टाईम लायसन्स मिळालं आहे. ईशानीने दिल्लीच्या निशांत वालियासोबत 2022मध्ये लग्नगाठ बांधली आहे. दोघेही परदेशातच असतात. तर अलका कुबल यांची धाकटी लेक कस्तुरी डॉक्टर आहे. तिने परदेशातून शिक्षण पूर्ण केले आहे. तर मित्रांनो, अलका कुबल ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.